maharashtra च्या राजकारणातील सगळ्यात मोठा महागडा सौदा पुढच्या तीन दिवसामध्ये होणार आहे आणि या सगळ्या सत्तेच्या जुगाडामध्ये चारही एक्के, चारही बादशाह, चारही राणे, चारही गुलाम हे कुणाच्या हातात आहेत? तर ते हातात आहेत sharadpawar या दिग्गज नेत्याच्या हातामध्ये. ते कसं काय? कारण narendramodi त्यांचे मित्र आहेत, अमित शहा त्यांचे मित्र आहेत, devendrafadanvis यांना कसं कुठून वळवायचं हे काही त्यांना सांगण्याची गरज नाहीये. uddhavthackeray यांचा वीक पॉइंट त्यांना माहिती आहे, काँग्रेसची सगळी मानसिकता त्यांना माहिती आहे आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना eknthshinde असतील किंवा अजित पवार असतील कोणीही अस्पृश्य नाही. आणि हे सगळं करण्यासाठी सगळ्या पक्षातले भले भले नेते आपल्या दावणीला कशा प्रकारे बांधायचे आहेत आणि त्याच्यामध्ये एक जो अर्थकारणाचा मोठा जो धागा आहे आणि त्या धाग्याचं नाव आहे Gautam Adani. आता Gautam Adani यांच्या विरुद्ध अमेरिकेच्या न्यायालयाने न्यायालयीन वॉरंट काढलेलं असलं, अटक वॉरंट काढलेलं असलं, त्यांच्या हातात कधीही बेड्या पडू शकतात अमेरिकेत, कारण पंतप्रधान narendramodi हे त्यांच्या अदानींच्या हातामध्ये कधीही बेड्या पाहू शकणार नाहीयेत. त्याच्यामुळे तो विषय जरी वेगळा असला तरी maharashtra चं राजकारण ज्या आर्थिक सौदेबाजीच्या भोवती फिरत आलेलं आहे गेल्या वर्षापासून, म्हणजे गेल्या पंचवार्षिक योजनेपासून, म्हणजे अगदी दोन हजार एकोणीस मध्ये uddhavthackeray यांच्या नेतृत्वाखालचं सरकार बनणं, त्याच्यानंतर uddhavthackeray यांची shivena फोडणं, राष्ट्रवादी फोडणं, या सगळ्या याच्यामध्ये अदानींचा दाना चाललेला आहे. आणि या दाण्या या दाण्याला आपल्या हातामध्ये ठेवणारं जे कसब आहे आणि जी शक्ती आहे, जी महाशक्ती आहे, त्या शक्तीचं नाव आहे sharadpawar. आणि आपण त्या दृष्टीने अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. एक तटस्थ भूमिकेतून आपण पहिल्यापासून या चॅनलवर चर्चा करत आलेलो आहोत. आता devendrafadanvis काल नागपूरला गेले, मतदान आटोपलं, पासष्ट टक्क्यांपेक्षा थोडंसं जास्त मतदान झाल्यामुळं devendrafadanvis आनंदित झाले. नागपूरला गेले, रेशीम बागेमध्ये गेले, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पदाधिकाऱ्यांची चर्चा त्यांनी केली. जशी त्यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांना ज्या वेळेला अगदी पश्चाताप बुद्धी झाली होती, डोळ्यामध्ये अश्रू आले होते, त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं होतं की मला सरकारमधून बाहेर काढा, मला दिल्लीला जाऊ द्या किंवा दुसरं मला फक्त पक्षाचं काम करू द्या. आणि मग आता त्यांनी दिलेला शब्द हा कसा पाळायचा हे त्यांनी मधल्या काळामध्ये, निवडणुकीच्या काळामध्ये त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या शीर्षस्थ नेतृत्वाने जे अधिकार दिलेले आहेत किंवा narendramodi आणि अमित शाह यांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या इशाऱ्यावरून आपल्याला ते अधिकार मिळालेले आहेत याची जाणीव ठेवून devendrafadanvis यांनी आपल्या निष्ठा व्यक्त केलेल्या आहेत. आता एक राजकारणी म्हणून, आणि राजकारणामध्ये सगळे गुन्हे माफ असतात, आपण काही संन्याशाची वस्त्र परिधान करून राजकारण करत नाही, आपण कूटनीती खेळतो आणि पक्ष फोडण्याचा जो अनुभव आहे तो आपल्यापेक्षा शरद पवारांना अधिक आहे. पक्ष फोडण्याची परंपरा त्यांनी सुरू केलेली आहे असं devendrafadanvis यांनी सांगितलं. आता devendrafadanvis यांना पुन्हा मुख्यमंत्री व्हायचं आहे आणि मग त्यांना व्हायचं जरी असलं तरी खऱ्या अर्थाने मोदी, शाह आणि मोहन भागवत यांच्यामध्ये नेमकं काय ठरलेलं आहे हे अजूनही त्या पोलादी पडद्याच्या आडच आहे. मग devendrafadanvis यांची मराठा आरक्षणाच्या निमित्ताने आंदोलक आंदोलकांनी जी काही प्रतिमा अगदी फार मोठ्या प्रमाणात चांगल्या अर्थाने म्हणजे ती त्याची जी काही पूजा केलेली आहे, म्हणजे वाईट अर्थाने आणि चांगल्या अर्थाने दोन्ही अर्थाने, तर आता अशा परिस्थितीमध्ये आपल्याला दोन हजार एकोणतीस मध्ये जर स्वबळावर यायचंय निवडून तर devendrafadanvis यांचं काय केलं पाहिजे, म्हणजे त्यांना मुख्यमंत्री केलं पाहिजे की केंद्रामध्ये त्यांचा मामाजी म्हणून पाठवला पाहिजे, जसा शिवराज सिंग चौहान यांना पाठवण्यात आलं. आता हा जो devendrafadanvis यांच्या संबंधाने आपण जो काही पाढा थोडक्यामध्ये वाचलेला आहे त्याचं कारण आहे की शरद पवारांच्या दृष्टीने devendrafadanvis यांच्याबरोबर कधीही सरकार बनवायचं नाही असं त्यांचं होरा नेहमीपासून राहिलेला आहे. आता याचं कारण काय, जसं अजित पवारांनी एक मोठा गौप्यस्फोट केला, आता तो त्यांनी गौ गौप्यस्फोट करू अगर न करू, गौतम अदानींच्या घरी, दिल्लीच्या घरी, कधी mumbai च्या ठिकाणी त्यांच्या अनेक बैठका झाल्या, पण ती एक जी बैठक आहे काय की राष्ट्रवादी काँग्रेसचे म्हणजे अखंडित राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि devendrafadanvis, अमित शाह यांची एक बैठक गुप्त भेट झाली होती आणि त्याच्यातून मग भाजप बरोबर जायचं का नाही याची चर्चा झाली होती. आणि मग हे ज्या वेळेला आठ दिवसापूर्वी हे सगळं प्रसार माध्यमांमध्ये अजित पवार यांनी जाणीवपूर्वक ते टाकलं, मग शरद पवारांनी तो खुलासा केला, हो ती बैठक झाली होती, परंतु तिथं Gautam Adani हे उपस्थित नव्हते, म्हणजे त्यांच्या निवासस्थानी बैठक झाली हे एकदाच मान्य केलं, पण ते तिथं नव्हते. आणि मी का भेटत असतो, अमित शहांना भेटतो, वेगवेगळ्या उद्योजकांना भेटतो भेटत असतो, टाटांना भेटलेलं आहे, बिर्लांना भेटतो, अंबा अंबानी त्या दोन्ही बंधूंना भेटतो, सगळ्यांनाच मी भेटत असतो. आणि अदानी यांच्यावर सातत्याने म्हणजे या क्षणापर्यंत आणि पुढचे अनेक वर्ष ज्यांचं म्हणजे अदानी हे जे टार्गेट राहुल गांधी यांच्या नजरेमध्ये आहे, त्याचं कारण की पंतप्रधान narendramodi आणि त्या दोघांची असलेली मैत्री आणि ती व्यावसायिक मैत्री मैत्री म्हणजे सगळी जी काही धनाढ्य संपदा आहे नरेंद्र मोदींची, ते सांभाळण्याचं त्या ते सांभाळण्याचा उद्योग Gautam Adani करतात असं त्यांच्यावर टीका केली जाते. त्याचे अनेक पुरावे केनियापासून बांगलादेश असेल इतर देशांमधले ते सगळे उघड केलं झाले. आणि अगदी maharashtra पुरतं जर सांगायचं, जसं महायुतीचं सरकार आलं तर काय केलं की maharashtra राज्य विद्युत मंडळ जे होतं त्याच्यानंतर जी महावितरण कंपनी झाली त्याच्या चार कंपन्या झाल्या आणि खाजगीकरण केल्यानंतर काहीतरी दिशा मिळेल वगैरे, गुणवत्ता सुधरेल वगैरे, वीज वाढ करावी लागणार नाही, चांगलं व्यवस्थापन होईल, असं सगळं चाललेलं होतं. आता ते काही चाललेलं नाही. आता आता काय त्या खाजगीकरणाच्या पुढचा अजून एक टप्पा म्हणजे काय टप्पा की सगळं अदानी टाटा यांच्या घशामध्ये ती सगळी वीज सेवा घातलेली आहे आणि मग जवळपास बावीसशे कोटी रुपयांचा फटका ग्राहकांना बसलेला आहे. तो कुणामुळे बसलेला आहे? तो तो Gautam Adani अदानी समूहाला ते कंत्राट मिळालं आणि मग ते आता कोळशाच्या किमती वाढल्या, मग इंडो इंडोनेशियामधून आपण कोळसा आयात करतोय, तिकडं त्या किमती वाढल्या, अमुक किमती वाढल्या, असे सगळे कारण ते दाखवले गेलेले आहेत. mumbai ची वीज अदानी मार्फत विकली जाते, त्याच्यानंतर त्यांना मग ते वाटेल तशी भाववाढ करतात, लोक सहन करतात. आता हे जे म्हणजे एकदा धारावीचा फार जयघोष केला uddhavthackeray यांनी, का केला? कारण की पाचशे अधिक पाचशे चाळीस एकर म्हणजे एक हजार चाळीस एकर जमीन म्हणजे धारावीची आणि mumbai च्या अनेक ठिकाणची जी काही झोपडपट्टीची इकडची तिकडची जमीन आहे ती अदानींच्या घशात घातली गेलेली आहे. आणि मग ते टी डी आर घोटाळा मोठा कसा आहे वगैरे त्याच्यावर भरपूर काही आपण ऐकलेलं आहे. हा सगळा जो आर्थिक व्यवहार आहे हे Gautam Adani सहजगत्या का करू शकले, का ते पचवू शकतात? त्याचं कारण काय की ही एक शृंखला आहे बघा. म्हणजे जसं आपण शरद पवारांचं नाव घेतोय वारंवार, शरद पवारांचे सगळ्या डगरीवर हात आहेत, एकाच वेळेला त्यांची दृष्टी ही सगळीकडे फिरत असते आणि त्यांची जी काही ती त्या अर्थाने राजकीय ताकद आहे, ती ताकद म्हणजे जसं आता राजकारणामध्ये सगळं क्षम्य आहे, जसं फडणवीस वारंवार उद्घोष करतात आणि जे भक्त मंडळी जे आहेत नरेंद्र मोदींचे भक्त सगळे बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है वगैरे असा ज्यांनी एकदम ताल धरून गेल्या महिनाभरमध्ये म्हणजे अक्षरशः उन्माद मांडलेला होता, उच्छाद मांडलेला होता, त्यांना ते ते तिकडे मान्य होतं. मग ज्या वेळेला sharadpawar हे खेळवतात मग आता बघा, लोकसभा निवडणुकीमध्ये भटकती आत्मा म्हणून narendramodi यांनी टीका केली होती, त्यांच्या ती अंगलट आली, एकतीस जागा महाविकास आघाडीच्या निवडून आल्या. हा भाग बाजूला ठेवा. विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने ते टीका करतील sharadpawar यांच्यावर असं वाटलं होतं, पण narendramodi यांनी तो धक्का दिला. काय धक्का दिला? त्यांनी sharadpawar यांचं नाव एकदाही उच्चारलं नाही, किंवा अमित शहा यांनी ये भ्रष्टाचारियों के सरगना है वगैरे असं काही वक्तव्य केलं नाही. काय कारण आहे? कारण सरळ आहे, उद्या परवा तेरवा सव्वीस नोव्हेंबरच्या आधी सरकार बनवायचं आहे आणि ते बनवत असताना उद्या जर आपल्याला शरद पवारांची सुद्धा जर गरज वाटली आणि त्यांनी ती देऊ केली आणि अदानींच्या धाकाने म्हणा किंवा त्यांचं जे काही सगळा तो धनवर्षाव म्हणजे कुठंतरी आपण त्याचं देणं लागतो, या हिशोबाने जर काही या राजकारण्यांचं एकत्र ठरलं तर काहीही होऊ शकतं. आता नारायण राणे बोलून मोकळे झाले की sharadpawar आमच्याकडे येऊ शकतात. मग आता त्यांचा काय हेतू आहे त्याच्यामध्ये, म्हणजे सगळ्या शक्य शक्यता आहे. आता नाना पटोले यांनी अजून वेगळंच सांगितलेलं आहे. काय सांगितलेलं त्यांनी? की eknthshinde आणि अजित पवार हे आमच्याकडं म्हणजे येऊ शकतात महायुतीतले दोन, कारण की आता फडणवीस यांनी अपक्षांची साठगाठ बांधायची, शंभर पेक्षा जर जागा अधिक निवडून आल्या तर त्यांना एकनाथ शिंदेची गरज नाही आणि अजित पवारांची गरज नाही. चाळीस पन्नास आमदार विकत घेणं म्हणजे तो घोडे बाजार करणं हे काही भारतीय जनता पार्टीला नवीन नाही. लोटस ऑपरेशन, अमित शाह शिल्पकार त्याचे सगळे, त्याच्यामुळे त्यांना त्याच्यामध्ये काही वाटतही नाहीये. म्हणजे सगळं कमरेचं सोडून राजकारण सगळं सुरू आहे. मग ते घ्यायचे, मग तो बी प्लॅन जो आहे फडणवीसांचा, तो बी प्लॅन ऍक्टिव्हेट होऊ शकतो. दुसरीकडे आता eknthshinde आणि sharadpawar यांच्यामध्ये मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून बंद दाराआड दोन वेळेला भेटी झाल्या. एकदा जुलैमध्ये झाली, एकदा ऑगस्टमध्ये झाली. खरं तर ती कशासाठी झाली? धारावीचं काय करायचं आहे हे तुम्ही बघा, त्यांची इतर प्रोजेक्ट हे आता ते सरकार तुमचं जाणार आहे, त्याच्या आधी कागदावर कागद कसे काळे केले पाहिजे. उद्या न्यायालयामध्ये गेले, उद्या uddhavthackeray समजा मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी म्हटल्याप्रमाणे सगळे जी आर अदानींच्या फाडाफाडा फाडवून टाकायला सुरुवात केली तर काही अडकायला नको, त्याच्यामध्ये आर्थिक नुकसान व्हायला नको, तुमचं राजकीय नुकसान व्हायला नको, असं काही त्यांनी त्यांच्या कानमंत्र दिलाय का? मग जरांगे, मनोज जरांगे पाटील यांना हँडल करताना दोघांनी कसं बरोबर हँडल केलेलं आहे? शरद पवारांनी म्हणायचं की हे काय की जरांगे पाटील जे विचार मांडत आहेत तो सगळ्या जाती धर्माला घेऊन ते मांडत आहेत, सगळ्या जाती धर्मातल्या गरजवंतांचा तो विचार मांडत आहे, त्याच्यामुळे तो योग्य वाटतो असं प्रमाणपत्र sharadpawar यांनी दिलं. दुसरीकडे eknthshinde यांनी मी मराठा आहे, मी शेतकऱ्यांचा पुत्र आहे असं म्हणून काय केलेलं आहे, बॅनर लावले, सगळे प्रचार केला. उदय सामंत असो, अमुक मंत्री असो, ते मद्यसम्राट संदीपान भुमरे असो किंवा भ्रष्ट अब्दुल सत्तार, हे सगळ्यांना काय सगळे जे मांडलिक आहेत हे सगळे आंतरवाली सराटीमध्ये चक्रा म्हणून मोकळे केले, पाहिजे ते सगळे रसद पुरवली गेली आणि फक्त devendrafadanvis यांना टार्गेट करत राहा बाबा. आणि मग ते सगळं झालं. मग आता ते काय शिंदे सरदार, शिंदे सरकार, मराठा सरदार वगैरे असं ते सगळं झालं. मग आता हे जर दोघं एकत्र आले, मग काय sharadpawar आणि eknthshinde हे जर एकत्र आले तर फडणवीसांचं हे जे काही बी प्लॅन आहे तो फिसकटून जाऊ शकतो. आता हे एकमेकाच्या खुर्ची खुर्ची खाली का कशासाठी ठेवत आहेत फटाके, मोठे बॉम्ब? कारण की ते ती खुर्ची नाही नुसती, ते मोठं सिंहासन आहे बघा. आणि जी लाखो कोट्या लाखो कोटी रुपयांचे व्यवहार होत असतात. अहो mumbai तला एक फ्लॅट घ्यायला जा म्हणजे तुमची दहा पिढ्या जरी गेल्या तरी तुम्ही त्याचे हप्ते भरू शकणार नाही, एवढे मोठे गोंधळ आहेत. मग धारावीची जमीन घ्या, अमुक कितीतरी उदाहरण आहे. आता तर ते पुढच्या काळामध्ये पाणी पण देणार आहेत, पाणी सेवा, पाणी पुरवा अदानी, तुम्ही maharashtra ला पाणी पुरवा, असं पण होणार आहे. म्हणजे सगळं विकलं जात असतं. आणि भाषण, विचारसरणी, आहा त्याचे काय ऐकायचं तुम्ही, ते सगळं होत असतं, तुम्ही टाळ्या वाजवायच्या. आता मग sharadpawar ही जी काही राजकीय खेळी करू शकतात, म्हणजे त्यांच्या हातात जर त्या पद्धतीने ते आता उद्या काय आकडे येतात, ते काय समोर चित्र दिसतं ते हे उद्या आपल्याला बारा तासांनीच कळणार आहे. परंतु ते काही जरी झालं तरी सत्तेची साठगाठ बांधण्याचे सगळे अधिकार प्रत्यक्ष अप्रत्यक्ष हे सगळे आहेत. आता पंचतारांकित काय, सप्ततारांकित काय, सगळे हॉटेल वगैरे सगळे बुक झालेले आहेत. आणि मग त्या पद्धतीने आता पुढे पुढे हे सगळं चालणार आहे. मग sharadpawar हे भाजप बरोबर मात्र कोणत्याही स्थितीमध्ये जाणार नाही. ते जसं uddhavthackeray यांना काही अटींवर सांगणार की बाबा तुम्हाला जर व्हायचंय, आता परिस्थिती जर झाली तशी तर मग त्या सगळ्या अटी असणार आहेत. आता राहुल गांधी आणि uddhavthackeray त्या अटी मान्य करतील का गौतम अदानींच्या संदर्भातला, हा एक मोठा प्रश्न. मग त्या अटी कोण मान्य करू शकतं? जे महायुतीचे म्हणून मुख्यमंत्री राहिले ते जर आपले चार शब्द ऐकतात आहेत तर आपण त्यांना सोबत घेतलं पाहिजे. म्हणजे राजकारणामध्ये काय, कुणी कोणाचा शत्रू नसतो, कुणी कोणाचा मित्र नसतो.
हे हे म्हणजे सिद्ध करायचं असतं आणि जो जास्तीत जास्त सिद्ध करतो तो काय होतो, दिग्गज राजकारणी होतो. मग शरद पवारांना ह्या दृष्टीने त्यांच्या जे काही चाली आहेत, त्यांचे जे काही अधिकार आहेत, मग त्याच्यातून maharashtraचं असं किती भलं होणार आहे. मग गेल्या सहा दशकांमध्ये त्यांनी भरपूर काही भलं केलेलं आहे हे देखील नाकारता येणार नाही, हे लक्षात घ्या. म्हणजे कृषी मंत्री म्हणून म्हणून जाणकार नेता म्हणून म्हणजे सगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी भरपूर काही maharashtraसाठी केलेलं आहे. maharashtra घडवण्यामध्ये, सांभाळण्यामध्ये सगळं त्यांनी केलेलं आहे. त्यांचा विरोध जो आहे तो विरोध कशाला आहे की मनुवादी प्रवृत्ती नको, त्याच्यावर आम्ही बोलणार, हा maharashtra फुले शाहू आंबेडकरांचा आहे, त्याच्यावर आम्ही बोलणार, ते आम्ही करणार. म्हणजे बघा, अजित पवार जरी महायुतीमध्ये जाऊन बसले तरी मुस्लिमांच्या बाबतीत काही तुम्ही काय बोलावं काय बोलू नये याच्यावर त्यांनी त्यांची भूमिका स्पष्टपणे मांडत राहिलेले आहेत. म्हणजे भूमिकेशी कधीही चढ तडजोड त्यांनी केलेली नाही. मग आता या जर त्यांचं हा एक प्लस गुण जर सोडला तर बाकी राजकारणामध्ये जे करायचं असतं ते सगळे करतात. म्हणजे एकाच एक नेता असा आहे sharadpawar की ज्याचे सगळ्या पक्षांमधले धुरंधर हे त्यांच्या इशाऱ्यानुसार काम करतात. मग त्यांच्या मनात काय आहे हे कुणीच सांगू शकत नाही. अगदी प्रतिभा काकू सुद्धा सांगू शकत नाही, सुप्रिया सुळे सांगू शकत नाही, अशा अजित पवार म्हणतात. म्हणजे हे जे सगळं आहे तर उद्या आता आपल्याला पुढच्या तीन दिवसामध्ये दिसणार की नेमकं काय होतंय, काय चित्र maharashtra समोर येणार आहे. सत्ता कुणाचीही येऊ, सगळ्या हे खोक्यांचा याचा वगैरे सगळे व्यवहार चोखपणे पार पाडले जाते. सगळे आता केलेला जो खर्च आहे, एका एका ओटला किती किती नोटा दिल्या गेलेल्या आहे हे आता शेंबड्या पोराला सुद्धा माहिती झालेलं आहे. म्हणजे साधं पाचशे रुपयापासून दहा हजार रुपये काय, वीस हजार काय, काय पाहिजे ते घेतो, त्यानुसार सगळं वाटप झालेलं आहे. आणि निर्लज्जपणे निर्लज्जपणे सगळ्या राजकारण्यांनी ते वाटप केलेलं आहे. आता योजनांचा भडीमार करून, रेवड्या वाटून, आर्थिक तिजोरी अर्थकारणाची काय वाट लावलेली आहे तो विषय वेगळाच आहे अजून. परंतु यांच्याकडं किती प्रकारची संपत्ती आहे. आता ज्या वेळेला निवडणूक आयोगाकडे ते संपत्ती विवरण द्यावं लागतं, सगळ्या मंत्र्यांनी महायुतीच्या सादर केलं तर सगळ्यांची मिळून किती टक्के संपत्ती वाढलेली पाच वर्षांमध्ये, सातशे सत एकाहत्तर टक्के, म्हणजे सगळ्यांची मिळून सांगतोय, इतकी संपत्ती वाढलेली. बाकी ते सगळं वर्तमानपत्रामध्ये आलेले आहेत आकडे.
तर आपण फक्त बघत बसायचं आहे की आता काय व्यवहार होतात, कोणाचं कोणाला बहुमत मिळतं, बहुमत नाही मिळालं तर कोणाची साठगाठ एकमेकाशी कशा प्रकारे बांधली जाते हे आपण बघायचं आणि यांना काही विचारायचं नाही आपण, कारण आपण विचारतच नाही. तुम्ही सगळे एवढे इमले बांधता, तुम्ही शिक्षणावर, आरोग्यावर, मूलभूत सोयी सुविधा याच्यावर काय करता हे काही विचारायचं नाही. काल आपण या चॅनलवर एक व्हिडिओ टाकलेला आहे, तो आवर्जून बघा की सत्ता कुणाचीही येऊ, हे जे मूळ प्रश्न जर सोडवायचे असतील तर गावागावामध्ये सगळ्यांनी काय केलं पाहिजे की केंद्रीय किंवा राज्य सरकारच्या प्रत्येक योजनेचं स्वतः ऑडिट केलं पाहिजे, नागरिकांचे दबाव गट निर्माण केले पाहिजे, बेरोजगारी आहे, दारिद्र्य निर्मूलन आहे, उपासमार आहे, भूकबळी आहे, सगळ्या हे जे बेसिक जे विषय आहेत हे सगळे स्वतः बघायला सुरुवात केली पाहिजे. आणि एक नागरिक म्हणून सगळे कायद्याने त्याला अधिकार आहेत, म्हणजे कुठला उद्रेक वगैरे आंदोलन करण्याची सुद्धा काही गरज नाही, ते करूच नाही आंदोलन, कायद्याच्या चौकटीमध्ये बसून सगळं करायचं. म्हणजे माझी आपल्याला जाता जाता ही विनंती आहे की आपण तो व्हिडिओ कालचा अवश्य बघावा, आपल्या प्रतिक्रिया देखील नोंदवाव्यात अगदी बिनधास्तपणे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.